सत्या आणि Manju पोहोचले पोलीस स्टेशनमध्ये. एकमेकांच्या हरवण्याची केली तक्रार. constable manju शोची कहाणी खूपच इंटरेस्टिंग वळणावर येऊन उभी आहे. एकीकडे सत्या आणि Manju फिरण्यासाठी बाहेर आले होते, तर तिथेच मम्मी आपला नवीन डाव खेळतात, ज्यानुसार आता खूपच ट्विस्ट आणि टर्न्स आपल्याला बघायला मिळणार आहेत. एकीकडे रुपाली आहे, ती किडनॅप झालेली आहे मम्मीच्या सांगण्यावरून, आणि Manju सत्यापासून दूर झालेली आहे, तर ती हरवलेली आहे. होतं असं काही की या सगळ्यानंतर आता सत्या पोहोचलेला आहे पोलीस स्टेशनमध्ये. तिथे आधीच रुपालीचा नवरा सुद्धा पोहोचलेला असतो. रुपालीचा नवरा सत्याविरुद्ध कंप्लेंट करतो आणि म्हणतो की ह्याने माझ्या बायकोला पळवलंय. तेव्हा सत्या पोलिसांना म्हणतो की मी ह्याच्या बायकोला पळवलं नाही, तर माझी बायको हरवलेली आहे, त्याची तुम्ही तक्रार करून घ्या म्हणून. तेव्हा पोलीस सत्यावर आरोप लावतात आणि म्हणतात की तुझी बायको हरवली म्हणून तू या माणसाची बायको पळवलीस का? तर पुढे इकडे बघायला मिळते की Manju सुद्धा आता पोलीस स्टेशनमध्ये पोहोचलेली आहे. ती पोलिसांना येऊन तक्रार करते आणि म्हणते की मी हरवले, माझा नवरा मला भेटत नाही आहे, म्हणून मला तक्रार करायची आहे. तेव्हा Manju सुद्धा आपली कंप्लेंट फाईल करते आणि पोलिसांना सांगते की सत्यापासून ती दूर झालेली आहे म्हणून. तर आता शोमध्ये खूपच कन्फ्युजन बघायला मिळतंय. एकीकडे रुपाली किडनॅप झालेली आहे, मम्मीचा डाव वाटतोय त्यांना की त्यांचा यशस्वी झालाय, पण दुसरीकडे हेही बघायला मिळतंय की सत्या आणि Manju एकमेकांपासून दूर झाले. बघणं फार महत्त्वाचं असणार आहे की हा सगळा गुंता आता कसा सुटणार. तुम्ही किती एक्सायटेड आहात येणाऱ्या एपिसोडसाठी कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.